जीवेठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने पोटात भोसकून प्राणघातक हल्ला करून फरार अज्ञात आरोपित यांना चोवीस तासाच्या आत जेरबंद करण्यास तुळींज गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. तुळींज पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन पंधरा वाजताच्या सुमारास तुळींज ओव्हरब्रिज खाली भाजी मार्केट येथून डाव्या बाजूच्या जिन्यावर नालासोपारा पूर्व या ठिकाणी फिर्यादी नामे गणेश महेश जयस्वाल, वय तीस वर्ष, राहणार रूम नंबर चार, लाडक्या पणजी चाळ, डिव्हाइन स्कूल जवळ, काजूपाडा, तुळींज रोड, नालासोपारा पूर्व हे तुळींज ब्रिज खालील जिन्याने चढून वरती जात असताना रस्त्यामध्ये बसल्याच्या कारणावरून वाद होऊन दोन अनोळखी आरोपित यांनी चाकूने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्यावरून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपित यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीन एक सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य सात, तीन दोन तीन, पाच शून्य चार, तीन चार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय वरिष्ठांनी आरोपित यांचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपित यांच्याबाबत फिर्यादी तसेच साक्षीदार यांना पूर्ण नाव व पत्ता माहीत नव्हता. तसेच आरोपित हे मोबाईल फोनचा वापर करीत नसल्याने प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याने आरोपित यांचा शोध घेत असताना अडचणी येत होत्या. आरोपित यास अंमली पदार्थाचे सेवन करण्याची सवय असल्याने व तो नालासोपारा स्टेशन जवळील डम्पिंग ग्राउंड तसेच झाडाझुडपांमध्ये राहत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने आरोपीचा सदर परिसरात शोध घेऊन आरोपित क्रमांक एक यास ताब्यात घेतले. तसेच आरोपित क्रमांक दोन हा परराज्यात पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यास त्याच्या राहत्या परिसरातून ताब्यात घेतले. दोन्ही आरोपित यांना गुन्हा दाखल झाल्यापासून अविरतपणे तपास करून आरोपित यांच्याबाबत काहीही एक माहिती नसताना तसेच आरोपित हे मोबाईल फोनचा वापर करीत नसल्याने ते ज्या ठिकाणी वास्तव्य करतात त्या संभाव्य ठिकाणांची माहिती प्राप्त करून नाव पत्ता निष्पन्न करून चोवीस तासाच्या आत आरोपित नामे एक राहुल कुमार शिवप्रकाश दुबे उर्फ पंडित, राहणार नव्वद फीट रोड, प्रगतीनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. दोन दिव्यांशू उर्फ टकला सुरेश यादव, वय एकोणीस वर्ष, राहणार कृष्णा चाळ, वैतीवाडी, आचोळे, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांस ताब्यात घेऊन त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने दोन्ही आरोपित यांना दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी अटक केली आहे.
आरोपित क्रमांक एक हा सराईत अपराधी असून त्याच्यावर खालीलप्रमाणे गुन्हे नोंद आहेत. एक, माणिकपूर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर तीन चार शून्य ऑब्लिक दोन हजार एकवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार, चार पाच सात, तीन आठ शून्य प्रमाणे. दोन, माणिकपूर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर तीन दोन पाच ऑब्लिक दोन हजार एकवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार, चार पाच सात, तीन आठ शून्य प्रमाणे. तीन, वसई पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर तीन आठ सात ऑब्लिक दोन हजार वीस. तीन, वसई पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर तीन आठ सात ऑब्लिक दोन हजार वीस, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ दोन, तीन चार प्रमाणे. सदरची कामगिरी श्री पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, तुळींज पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेंद्र नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग श्री सुधीर चव्हाण, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक बी एस बांदल, पोलीस हवालदार आनंद मोरे, उमेश वरठा केंद्रे, पोलीस अंमलदार राहुल कदम यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री जाधवर हे करीत आहेत.